कविवर्य फ.मु.शिंदे यांची एक अतिशय गाजलेली कविता खास आपल्यासाठी, नक्कीच आपल्याला आवडल्याशिवाय राहणार नाही. आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. सर्वात असते तेव्हा जाणवत नाही, सर्वात असते तेव्हा जाणवत नाही, आता नसली कुठंच तरीही नाही म्हणवत नाही. जत्रा पांगते पालं उठतात, जत्रा पांगते पालं उठतात, पोरक्या जमिनीत उमाळे दाटतात. आई मना मनात तशीच जाते ठेवून काही, आई मना मनात तशीच जाते ठेवून काही, जीवाचं जीवाला कळावं असं जाते देऊन काही. आई असतो एक धागा, आई असतो एक धागा, वातीला उजेड देणारी समईतली जागा. घर उजळतं तेव्हा तिचं नसतं भान, घर उजळतं तेव्हा तिचं नसतं भान, विझून गेली अंधारात की सैरा वैरा धावायलाही कमी पडतं रान. पिकं येतात जातात, माती मात्र व्याकुळच. पिकं येतात जातात, माती मात्र व्याकुळच, तिची कधीच भागत नाही तहान. दिसत नसलं डोळ्यांना तरी खोदत गेलो खोल खोल की सापडतेच अंतकरणातली खाण. याहून का निराळी असते आई, याहून का निराळी असते आई, ती घरात नाही तर मग कुणाशी बोलतात गोट्यात हंबरणाऱ्या गायी. आई खरंच काय असते, आई खरंच काय असते, लेकराची माय असते, वासराची गाय असते, दुधाची साय असते, लंगड्याचा पाय असते, धरणीची ठाय असते. आई असते जन्माची शिदोरी, सरतही नाही उरतही नाही, सरतही नाही उरतही नाही. धन्यवाद.